ज्यांची रखुमा रुसून गेलीय, त्यांनी थोडं विठ्ठल व्हावं! ज्यांची रखुमा रुसून गेलीय, त्यांनी थोडं विठ्ठल व्हावं. लावून पणाला संयम सारा, त्यांनी थोडा बुद्ध गावं. राखावेत ते हात कटीवर, अहंकार ठेवा खाल विटेवर. उगा राहुनिया स्तब्ध उभे, रखुमाईची मग वाट पहावं. दुःख वेदना समजून घ्यावी, ज्ञानेशाची गाणी गावी. कृष्ण आतला रिता करुनी, त्यांनीच पसायदान व्हावं. कृष्ण आतला रिता करुनी, त्यांनीच पसायदान व्हावं. ज्यांची रखुमा रुसून गेलीये, त्यांनी थोडं विठ्ठल व्हावं. वाट पाहणं काय असतं? वाट पाहणं काय असतं? चोखोबाला पुसून पाहावं. महाद्वारी तिष्ठण्याचं कसब, विटेवरी लावून पाहावं. मग शिकावा तुकोबाचा, सारं सोडून देण्याचा त्याग. मग शिकावा तुकोबाचा, सारं सोडून देण्याचा त्याग. गमावण्याचंही शल्य मोठं, तरीही मन थोर करावं. गमावण्याचंही शल्य मोठं, तरीही मन थोर करावं. ज्यांची रखुमा रुसून गेलीये, त्यांनी थोडं विठ्ठल व्हावं. भेदून टाकावेत गर्द मळभ, एकटेपणातला तीव्र विलाप. आपलं दुःख मानून छोटं, कान्होपात्रेची एकतारी व्हावं. सरतील नक्की 28 युग, नक्की सरतील 28 युग, विश्वास मात्र हवा. वामांगी ती राहील उभी, तोवर सुंदर ते ध्यान व्हावं. वामांगी ती राहील उभी, तोवर सुंदर ते ध्यान व्हावं. ज्यांची रखुमा रुसून गेलीये, त्यांनी थोडं विठ्ठल व्हावं.